ते टिकणारच आहे.
Once more! Once more! Once more!
ते टिकणारच आहे.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडका भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त
चौकात फक्त मीच.
या सॉन्गवर त्याच व्हिडिओ पण बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. तर व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंगचे V N Q R codes देत असतो. तर सोबतच मित्रांनो, या व्हिडिओला लागणारं व्ही एनचं क्यू आर कोड आहे या व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे. तर व्हिडिओ जराही स्किप न करता पहा आणि क्यू आर कोड सापडल्यास लगेच स्क्रीनशॉट काढून घ्या. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्याला प्ले स्टोअरवरून व्ही एन ॲप डाउनलोड करून ओपन करून घ्यायचे. त्यानंतर येथे थ्री डॉटच्या शेजारी एक स्कॅनरचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करून येथे परमिशन अलाव करून या कोपऱ्यातल्या एक अल्बमच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर मी जो व्ही एनचा क्यू आर कोड दिलेला ना तो सिलेक्ट करायचा, पण त्याआधी आपला मोबाईलचा डाटा ऑन असणं गरजेचं आहे. त्यानंतर इथे डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर आपल्या ड्राईव्हचे फोल्डरसुद्धा मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड एनीवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला देखील अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटेल. तर एक फोटोवरती क्लिक केल्यानंतर ना रिप्लेसवरती क्लिक करायचे. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर ना आपला व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल. एक वेळेस प्ले करून बघू शकता मित्रांनो. तर इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओची क्वालिटी वाढवून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. तर इझिली हा व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.